पुरामध्ये अडकलेल्या तरुणाने झाडाला पकडून काढले छत्तीस तास. मागील तीन दिवसांपासून जिल्ह्यात पावसाने थैमान घातले आहे. अशात भाजीपाला घेऊन गावी निघालेल्या दोन युवकांची नाव उलटली. एक पोहत बाहेर निघाला तर दुसरा अडकला. पाण्यात वाहून जात असतानाच एक झाड आडवे आले आणि जीव भांड्यात पडला. या झाडाला पकडून त्याने एक दोन नव्हे तब्बल छत्तीस तास काढले. चोहोबाजूने घनदाट जंगल, किर्र अंधार अन धो धो वाहणारे पाणी यामुळे तो पुरता हादरलाही, पण संकटाने घेरलेल्या स्थितीत संयम राखला. शेवटी दोर घेऊन गावातील युवक मदतीला धावले अन छत्तीस तासांनी तो सुरक्षित पुरातून बाहेर आला. अंगावर शहारे आणणारी ही आपबीती आहे गडचिरोलीमधील भामरागडच्या गुंडेनूर येथील दलसू अडवे पोडाडी वय वर्ष बावीस या युवकाची. आठ सप्टेंबरला गावातील विलास पुंगाडीसोबत तो लाहेरी येथे शासकीय कागदपत्रे आणण्यासाठी पायी गेला होता. त्याच दिवशी लाहेरीचा आठवडी बाजार होता. त्यामुळे त्यांनी येताना भाजीपाला खरेदी केला व पायी निघाले. मात्र वाटेत जोरदार पाऊस सुरू झाला. अंधार होऊ लागल्याने त्यांनी लाहेरी ते बीनागुंडा मार्गावरील गुंडेनूर नाल्याजवळ असलेल्या एका टिनाच्या पत्राच्या नावेतून ते गुंडेनूरला पुराच्या पाण्यातून जायचे ठरवले. मात्र काही अंतरावर पाण्याचा जोर वाढला अन नाव उलटली. यावेळी विलास पुंगाटी पोहत बाहेर आला, मात्र दलसू पोडाडी हा वाहत गेला. दलसू दिसेनासा झाल्यावर विलास पुंगाटीने कसेबसे गाव गाठले व दलसू पाण्यात वाहून गेल्याची माहिती दिली. इकडे दलसू पाण्यातून वाहून जात असताना नाल्यात एक झाड आले. या झाडाला पकडून तो बसला. तब्बल छत्तीस तास तो या झाडावरच मदतीची याचना करत थांबलेला होता. पाणी ओसरायचे नाव घेत नव्हते. नाल्याजवळ रस्ता नव्हता, त्यामुळे तो कोणाची मदतही घेऊ शकत नव्हता. मात्र छत्तीस तासांनी त्याला शोधत गावातील युवक पोहोचले तेव्हा तो झाडावर बसल्याचे आढळले अन जीव भांड्यात पडला. युवक मोठ्या धाडसाने पाण्यात शिरून त्यांच्यापर्यंत पोहोचले व दोरीच्या साह्याने त्यास पुरातून बाहेर काढले. यावेळी दलसूच्या डोळे पाण्याने डबडबले होते. पुराच्या संकटातून वाचलेल्या दलसूचे वडील अडवे पोडाडी हे काही वर्षापूर्वी याच नाल्यात बुडून मृत्युमुखी पडले होते. दलसूचा छत्तीस दिवसांपासून शोध लागत नव्हता. त्यामुळे सुरुवातीला गावकऱ्यांचाही धीर सुटला होता, पण सुदैवाने तो सुखरूप बचावला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Bhamragad, Gadchiroli.